एक तरुण आहे जो एका स्पर्धेमध्ये अडकलाय आयुष्याच्या, त्याच्यासाठी कविता आहे. जन्म घेऊन आलो म्हणजे, जन्म घेऊन आलो म्हणजे जगणे झाले का? जन्म घेऊन आलो म्हणजे जगणे झाले का? अस्तित्वाच्या गप्पा म्हणजे असणे झाले का? हातावरच्या फोडासारखे, हातावरच्या फोडासारखे जपतोस नेहमी जखमेला. हातावरच्या फोडासारखे जपतोस नेहमी जखमेला. खपलीवरती पट्टी म्हणजे जपणे झाले का? पाकळी लावून, कसं आता तो प्रेमात पण होता ना, पाकळी दावून मारला काटा, पाकळी दावून मारला काटा, गुलाब इतका फसवा होता. पाकळी दावून मारला काटा, गुलाब इतका फसवा होता. तुम्ही चोरले अत्तर म्हणजे लुटणे झाले का? चेहऱ्यामागील शंभर दुःखे, चेहऱ्यामागील शंभर दुःखे दडवून ठेवली भेटताना, चेहऱ्यामागील शंभर दुःखे दडवून ठेवली भेटताना, तुमच्या पुढ्यात हसलो म्हणजे हसणे झाले का? आता मित्र पण त्याला धोका देऊन जातात. रिचू दुःखे दारू संगे, रिचू दुःखे दारू संगे, अड्ड्यावरती बसून बोलू. रिचू दुःखे दारू संगे, अड्ड्यावरती बसून बोलू. टपरीवरती सिगार ओढणे बसणे झाले का? त्याच्यानंतर ते की आता तो पुरुष आहे, बाई हळवी असते, बाई नेहमी हळवी असते, बाई नेहमी हळवी असते, पुरुष नेमका कठोर असतो. बाई नेमकी हळवी असते, पुरुष नेमका कठोर असतो. डोळ्यांमधले अश्रू म्हणजे रडणे झाले का? शेवटच्या चार आहेत की एक तलवार भात्यामधली, एक तलवार भात्यामधली खुशाल चालवा पाठीवर, एक तलवार भात्यामधली खुशाल चालवा पाठीवर, काटा काढून मारणे म्हणजे मरणे झाले का? शेवटचं की विस्तव, विस्तव माझ्या वाटेवरती, विस्तव माझ्या वाटेवरती काट्यांसारखी झाडे मग, विस्तव माझ्या वाटेवरती काट्यांसारखी झाडे मग, एक स्पर्धा हरलो म्हणजे हरणे झाले का? एक स्पर्धा हरलो हरणे झाले. धन्यवाद.